श्री स्वामी समर्थ. आपल्याच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जेव्हा खूप काही संकट येतात तेव्हा आपण महाराजांकडे जात असतो, महाराजांकडे धाव घेतो. जर महाराजांची इच्छा असेल तर महाराज आपल्याला बोलवतात. जे कोणी सेवेकरी आहे ते आपल्याला सेवा सांगतात. ज्यावेळेस आपण प्रश्न उत्तर करतो तेव्हा आपण सेवा घेत असतो आणि त्याप्रमाणे सेवा करतो. पण जेव्हा आपण ती सेवा करत असतो तेव्हा आपल्या मनात असं येतं की आता मी ही सेवा करतोय म्हणजे माझे हे प्रश्न लगेच सुटणार आहेत असं मनामध्ये येतं. मी करतोय आणि माझे प्रश्न सुटणार. ज्यावेळेस आपल्या मनात असं येतं त्यावेळेस कदाचित प्रश्न सुटायला खूप वेळ लागतो. कारण हाच फरक असतो. काहींना खूप लवकर अनुभव येतो तर काहींना येत नाही. त्यांच्यातला फरक हाच असतो. कारण स्वामी जेव्हा आपण म्हणतो ना की मी करतोय त्यावेळेस स्वामी म्हणतात तू करतोय तर कर, असं नाही. असं म्हणायचं आहे की स्वामी जे काही करत आहात ते तुम्ही माझ्याकडून करून घेत आहात. आपलं फक्त एकच कर्म आहे की ती दिलेली सेवा श्रद्धेने आणि विश्वासाने करणं. त्याचं फळ द्यायचं की नाही द्यायचं हे पूर्णपणे जेव्हा आपण स्वामीवरती सोडवतो त्यावेळेस इच्छा ह्या लवकर पूर्ण होत असतात. पण जेव्हा आपल्याला वाटतं की आता मी करतोय आणि हे लगेच होणार त्यावेळेस होत नाही. असंच काही आजच्या अनुभवामध्ये ह्या दादांसोबत घडलं आहे. ही चूक आता हो अनुभव ऐकल्यानंतर कोणीही करणार नाही. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी हे येणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव महेश, मी जळगाव येथील राहणार. आमच्या घराजवळ स्वामींचं केंद्र नाही, ते दहा किलोमीटर अंतरावर आहे. मी स्वामींचा खूप मोठा भक्त आहे असं नाही, मी स्वामींची खूप सेवा करतो असंही नाही, पण मला जेवढं जमेल तेवढं करण्याचा मी प्रयत्न कर करत असतो. माझ्या आयुष्यात खूप संकट आले, कुठेच मार्ग सापडत नव्हता, काय करावं काहीच समजत नव्हतं. त्यावेळेस माझ्या मित्राने मला स्वामींविषयी सांगितलं आणि मी मोबाईलवरही स्वामींचे खूप अनुभव बघितले. तेव्हा मनात असं जागृत झालं की नाही, आपणही जायला पाहिजे. तिथे केंद्रामध्ये त्रिकाल आरती नाही होत, पण साप्ताहिक आरती होते. दर रविवारी आरती असते. मी तेथे आरतीला जाऊ लागलो.
तेथे जे मार्गदर्शन होतं ते ऐकू लागलो. माझा विश्वास हा वाढू लागला. त्यानंतर मी तेथील जे वरिष्ठ सेवेकरी होते त्यांना माझे प्रश्न सांगितले आणि त्यांनी मला तिथे सेवा दिल्या आणि मी सर्व सेवेचे साहित्य घेऊन घरी आलो आणि सेवा करू लागलो. आता मी ही सेवा करतोय म्हणजे माझे प्रश्न लगेच सुटणार असं मला मला वाटत होतं. मी जी काही सेवा करतो, स्वामीचरित्र वाचतो, काही माळ घेतो, ते करताना माझ्या मनात कंटिन्यू असे विचार यायचे की आता माझे प्रश्न हे लगेच सुटणार, आता माझे प्रश्न हे लगेच सुटणार. पण माझे प्रश्न काही सुटतच नव्हते. मी सेवा तर करत होतो पण प्रश्न काही केल्या सुटत नव्हते. काय करावे काही कळत नव्हते. खूप दिवस सेवा केली पण प्रश्न काही सुटत नव्हते, ते आणखी वाढत होते. काय समज कळतच नव्हतं, मार्गच कळत नव्हता. त्यानंतर मी काय केलं तर माझी थोडी सेवा मी कमी केली. सेवा करण्याचं थोडं थोडं कमी होऊ लागलं. त्यानंतर माझे थोडेसे प्रश्न हे सुटले. मला वाटलं की महाराज काहीच करत नाही, सर्वजण खोटं सांगतात, महाराज काहीच नसतं, महाराज महाराज फक्त सेवा करून घेतात आणि काहीच करत नाही. त्यानंतर जेव्हा प्रश्न सुटले त्यानंतर मी महाराजांची पूर्णपणे सेवा बंद केली, कारण माझ्या मनात पूर्णपणे निगेटिव्ह विचार आले होते. महाराजांविषयी श्रद् म्हणजे विश्वास राहिला नव्हता महाराजांवरती. त्यानंतर मी पूर्ण सेवा बंद केल्यानंतर काही दिवस झाले, थोडे दिवस असेच गेले. त्यानंतर एके रात्री काय झालं की मी गाढ झोपेत होतो. त्यावेळेस मला महाराजांनी स्वप्नात आले. महाराज माझ्या प्रत्यक्षात स्वप्नात आले. मला स्वप्न दिसू लागलं. स्वप्नात असं दिसत होतं की मी वाळवंटात आहे, महाराज माझ्यासोबत आहे. खूप कडाक्याचं ऊन पडलेलं आहे, खूप पायाला चटके बसत आहे आणि आम्ही दोघे चाललो आहोत. आणि ते मध्ये महाराजांनी माझा हात हा घट्ट पकडून धरला आहे आणि महाराज एवढ्या चटक्यामध्ये स्मित हास्य करत पुढे चालत आहे असं मला दिसलं. त्यानंतर थोडे पुढे गेल्यावरती मला आमच्या पुढे पावलं दिसले. मी स्वामींना विचारलं, स्वामी हे पावलं कुणाचे? एवढ्या उन्हामध्ये कोण गेलं इथे आत्ता? तेव्हा स्वामी हसले आणि म्हणे बोलले, अरे वेड्या, हे पावलं आपल्या दोघांचेच आहे. जेव्हा तू संकटात होता तेव्हा आपण इथून गेलेलो आहो. हे ऐकल्यानंतर मला खूप वाईट वाटलं. मी काय केलं, महाराज माझ्यासोबतच होते, माझा घट्ट हात धरून चाललेले होते. त्यानंतर काय झालं, आम्ही थोडे पुढे गेलो. त्यानंतर मला एकाचेच पाऊल दिसू लागले. त्यावेळेस मी स्वामींना म्हणलो, स्वामी दुःखात तुम्ही माझ्यासोबत होता हे मला कळलं, पण जेव्हा सुख आलं तेव्हा तुम्ही मला सोडून गेला का? मी रडायला लागलो. तेव्हा स्वामी म्हटले, नाही रे बाळा, म्हणे असं नाही. जेव्हा तुला सुख दिलं त्यावेळेस मी तुला माझ्या खांद्यावरती उचलून घेतलं होतं आणि ते पावले माझे आहे, माझ्या एकट्याचे आहे. त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं.
आणि मला लगेच जाग आली. जाग आल्यानंतर मी सकाळी उठलो आणि महाराजांपुढे गेलो. खूप रडू लागलो, खूप रडू कोसळलं, कारण महाराजांनी असं दाखवलं होतं की महाराज कु कुठेच गेलेले नाही, ते माझ्यासोबत आहे, माझ्याबरोबर आहे. मी जी परीक्षा महाराज बघत होते त्यात असमर्थ झालो, महाराजांच्या सेवेत अपात्र झालो. त्यानंतर मी महाराजांची खूप सेवा करू लागलो. पण असं काही नाही की मी खूप पारायण करतो असं नाही, तर मला जमेल तशी मी सेवा करतो. पण एक आहे, महाराजांनी चौदाव्या अध्यायात जे अध्यायात जे सांगितलं तेच मी करण्याचा प्रयत्न करतो. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. महाराजांनी असं सांगितलं. मी आता फक्त महाराजांचा श्री स्वामी समर्थ ह्या मंत्र कंटिन्यू माझ्या मुखात असतो, मी जपत असतो. एकांतात असो, गर्दीत असो, माझ्या मनात श्री स्वामी समर्थ हेच नाव असतं. त्यामुळे माझे बरेचसे प्रश्न हे आत्तापर्यंत सुटले आहे. महाराजांनी खूप आता साथ दिली आहे. मी कोणतीही सेवा करताना आता माझ्यात मी येत नाही. स्वामी तुम्ही करता आहे, तुम्हाला त्याचं फळ द्यायचं की नाही द्यायचं हे तुमच्यावर आहे. माझं फक्त एवढंच कर्म आहे की ही सेवा मी करतोय आणि श्रद्धेने आणि निष्काम भक्तीने करत आहे. माझा असा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, या दादांचा किती सुंदर अनुभव होता, किती छान स्वामींनी त्यांना समजावून सांगितलं. प्रत्येकाच्या आयुष्यात असंच काही घडत असतं. महाराजांवरचा विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका आणि सेवा करताना फळाचीही अपेक्षा ठेवू नका. महाराज तुमच्या इच्छा लवकर पूर्ण करतील. महाराजांचे असे असंख्य अनुभव आहे, ते आत्तापर्यंत खूप जणांना आलेले आहे. महाराज प्रत्यक्षात भेटतात किंवा स्वप्नात येऊन आपल्याला दृष्टांत देत असतात, त्यानुसार आपल्याला करायचं आहे. ह्या अनुभवातून आपल्याला एकच शिकायला मिळतं की आपण कुठे चुकतो आहे, काय चूक करत आहोत, त्यामुळे आपल्याला हे अनुभव येत नाहीत आहे. चला तर मग अशाच सुंदर अनुभवासोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.